ठिकाणी उपस्थित झाले. आज आमच्या या ठिकाणी सर्वानुमते एक निर्णय करण्यात आला की येणाऱ्या 2 दिवसामध्ये रास्ता रोको, त्याचबरोबर म्हैसाळचं पाणी जर पूर्व भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल, पण अजून काही झालेलं नाही, पाणी जवळ मिळत नाही. आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला, म्हैसाळच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत. पाणी मिळालं पाहिजे, आमची कडक भूमिका आहे. 6 महिन्यामध्ये काम चालू करणार असा लेखी आश्वासन दिलं, 6 महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही. पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. पुन्हा ह्या ठिकाणी अमरण उपोषण, रास्ता रोको या कामाची सुरुवात आजपासून. तब्बल 6 महिने झाले, एका एक अधिकारी, मोठ्या लेवलचा अधिकारी या ठिकाणी येतोय, सांगून जातोय, पण तरी देखील त्यामध्ये कुठलीही हालचाल होत नाही. गेले अनेक वर्ष 1984 पण आतापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार, पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही. तर पाणी जर असे पाणी उशाला आणि कोरडं कशाला, विस्तारित म्हैसाळ योजना आहे, त्याचं आम्ही स्वागतच करतोय. पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे, जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे, ते पाणी वसपेठ तलाव आणि वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव वड्या पात्रातून संख तलावामध्ये आलं तर संख तलावापासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत, त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकतंय. अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखवला होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती 26 कोटी रुपये मंजूर झाले, 26 कोटी 83 लाख रुपये मंजूर झाले आहेत. पण आज 3 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले, 6 महिने झाले, पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही. जर ते काम होत नसेल, जवळपत्र ते काम होणार नाही चालू, तोवरपत्र अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीचा जाब विचारण्यासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.